श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आज आपण बघणार आहोत एक तुम्हाला उपाय करायचा आहे. तर तो उपाय कधी करायचा आहे तर महिलांनी शुक्रवारी हा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावीशाली असणारा हा उपाय आहे. जर का तुमच्या जीवनामध्ये काही अडचणी येत असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल, घरामध्ये भरपूर जण पैसा कमवतात पण तो टिकत नाही, तो येण्याआधीच मार्ग त्याचा जाण्याचा ठरलेला असतो. त्याचबरोबर घरामध्ये कोणतीही बरकता नाही, म्हणजे अन्नधान्याची बरकता नाही, त्याचबरोबर पैशाचीही बरकता नाही. अशा काही गोष्टी तुमच्यासोबत घडत असतील तर नक्कीच तुम्ही हा उपाय करून बघा. अत्यंत प्रभावीशाली हा उपाय आहे. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी हा उपाय आहे. चला तर मग उपाय काय आहे ते बघूया. जरी आपण उपाय सेवा तोडगे करत असला तरी पण आपल्याला कष्टाशिवाय पर्याय नाही. कष्ट केले तर त्याचं फळ मिळतं, पण कष्ट जरी करत असाल तर त्यासोबत कधीकधी नशिबाची सुद्धा साथ असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जरी कष्ट करत असाल तरी नशीबसुद्धा चांगलं पाहिजे. त्याचबरोबर नशीब चांगलं असण्यासाठी आपले कर्म चांगले पाहिजेत. आपले कर्म जर चांगले असेल तर नक्कीच आपल्याला नशिबाची साथ मिळते. जरी कष्ट केले तर कष्टाबरोबर नशिबाची साथ मिळाली की आपण आपल्या कामामध्ये यशस्वी होणार आहात हे आपल्याला 100% गॅरंटी असते.
अगदी छोट्या आणि सोप्या पद्धतीने हा उपाय आहे. बऱ्याच जणांना ह्या उपायाचा
खूप काही अनुभव आलेले आहेत. तुम्ही नक्की हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला अनुभव येणार आहे. कारण 100% मी गॅरंटी देते की हा उपाय अतिशय प्रभावीशाली आहे. जर का तुम्ही करून बघितला तर तुम्हाला त्याचा नक्कीच अनुभव येणार आहे. सर्वात प्रथम आता एक गोष्ट सांगायची म्हणलं तर मीठ, आता घरातलं जे मीठ आहे ते आपल्याला कधीही संपू द्यायचं नाही. माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून मिठाला संबोधलं जातं. त्यासाठी आपल्या घरातलं मीठ कधीही संपू देऊ नका. संपायच्या अगोदरच मीठ आपल्याला विकत आणायचं आहे. कारण जर मीठ घरातलं संपलेलं असेल तर त्या घरामध्ये लक्ष्मी माता राहत नाही, बाहेर निघून जाते आणि अलक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते. त्यासाठी मीठ, तांदूळ आणि हळद, साखर ह्या गोष्टी आपल्या घरामधल्या कधीही संपू देऊ नका. आता कधीही मीठ ठेवताना तुम्ही कधीही प्लास्टिकचा किंवा स्टीलचा भरणीचा वापर करू नका. शक्यतो काचेच्या भरणीमध्येच तुम्ही मीठ ठेवत जा. त्याचबरोबर मीठ कुणीही मागितलं तुम्हाला तर कधीही घरातलं आपलं मीठ दुसऱ्याला देऊ नका. शक्यतो संध्याकाळच्या वेळेस म्हणजे दिवे लावणीच्या वेळेस तरी मीठ आपलं कोणालाही देऊ नका, कारण मिठाला अनन्य साधारण असे महत्त्व आहे लक्ष्मी मातेला प्राप्त करण्यासाठी. तर हा उपाय काय करायचा आहे, हा उपाय कोणीही घरातील एक व्यक्ती करू शकते. महिलांनी शक्यतो हा उपाय करा. शुक्रवारी करायचा आहे उपाय हा. तर सर्वात प्रथम तुम्हाला लागणार आहे काचेचा एक ग्लास. काचेचाच ग्लास घ्या, दुसरा कोणताही घेऊ नका. त्याचबरोबर तुमच्याकडे वाटी असेल काचेची तर ती वाटीसुद्धा घेऊ शकतात, पण प्लास्टिकची वगैरे वाटी घेऊ नका किंवा प्लास्टिकचा ग्लास घेऊ नका, काचेचाच ग्लास घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, खडीसाखर, मोठी जी आपली खडीसाखर असते ना त्याचे 3 तुकडे घ्यायचे आहेत आणि त्या काचेच्या ग्लासामध्ये तुम्हाला ते 3 तुकडे खडीसाखरेचे टाकायचे आहेत. चिमूटभर आपण देवाला जी हळद लावतो म्हणजे आई तुळजाभवानीला, अन्नपूर्णा देवीला जी आपण हळद वापरतो लावतो तर ती हळदीचे 3 चिमूट हळद आपल्याला त्या ग्लासामध्ये टाकायची आहे. आणि त्यानंतर अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि तो ग्लास भरून तुम्हाला तांदूळ टाकायचे आहेत त्या ग्लासामध्ये. आणि काय करायचं आहे, तो ग्लास जे आहे त्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे तुम्ही डिश वगैरे त्याच्यावरती झाकायची आहे आणि अशा ठिकाणी ठेवायचे आहे जिथे की आपल्याला म्हणजे आपल्या खाली किचन वाट्याच्या साईडला वगैरे कुठेही तुम्हाला ही ग्लास ठेवायचा नाही, वरती असं ठेवायचं आहे जेणेकरून असं कोणाच्याही हाताला वगैरे येणार नाही. अशा ठिकाणी तुम्हाला तो ग्लास ठेवायचा आहे. किचनमध्ये ठेवू शकतात किंवा हॉलमध्ये सुद्धा ठेवू शकतात, फक्त कोणाची नजर नाही पडली पाहिजे त्याच्यावरती, अशा स्थितीमध्ये तुम्हाला हा ग्लास ठेवायचा आहे. आणि हा ग्लास तुम्हाला 30 दिवस तिथेच ठेवायचा आहे. 30 दिवसानंतर तुम्हाला ते त्यातले जे खडीसाखर, हळद आणि तांदूळ जे आहेत ते तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहेत किंवा तुम्ही एखाद्या ठिकाणी जरी झाडाखाली जरी तिथे टाकलं तरी पण चालेल, पण कचऱ्यात वगैरे अजिबात टाकून देऊ नका. झाडाखाली टाका किंवा पाणी जिथे पाणी असताना वाहतं तिथे तुम्हाला हे टाकायचं आहे. आणि नंतर नव्यानं आणखी तुम्हाला ग्लासामध्ये तांदूळ, खडीसाखर आणि हळद टाकायची आहे. असं तुम्हाला 3 महिने करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. घरात वाद असू द्या, कोणत्या गोष्टीमध्ये यश प्राप्ती होत नसेल किंवा नवरा बायकोमध्ये भांडणंसुद्धा असू द्या किंवा पैसा टिकत नसेल तर हा उपाय तुम्ही करून बघा, 100% गॅरंटी आहे. तुमचे जे काही म्हणजे प्रश्न असतील, अडचणी असतील ते नक्कीच सुटणार आहेत. कारण असा प्रभावीशाली म्हणजे करायला खूप छोटा असा उपाय आहे पण खूप प्रभावीशाली हा उपाय आहे. तर नक्की करून बघा आणि त्याचा अनुभव नक्की घ्या. तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.